पारदर्शक कारभारातून जव्हारचा दर्जा सुधारणार - पूजा उदावंत. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार पूजा उदावंत यांनी जव्हार शहराच्या विकासाबाबत आपली भूमिका मांडली आहे. त्या काय सांगतायत तो तपशील पाहूयात.
जव्हार शहरामध्ये साधारणपणे आता रस्ते, गटारी यांचे प्रश्न आहेत प्रथमतः. आणि जव्हार शहराचा संपूर्णपणे विकास मागील 100 वर्षात जो झाला नाही असा नवीन बदल घडवण्याचा प्रयत्न आहे. विकासाच्या दृष्टीने पाऊल टाकण्याचा प्रयत्न आहे. जव्हार शहरातील संपूर्ण जनतेचा कल आता भाजपकडेच दिसत आहे, कारण जे केंद्रातून राज्यातून जे काम झालेलं आहे, सामान्य जनतेपर्यंत जे पोहोचलेलं आहे, घरकुल योजना असो किंवा लाडकी बहीण योजना असो, सर्व तळागाळामध्ये पोहोचलेल्या कामानुसार सगळ्यांच्या मनामध्ये भाजपच आहे. जव्हार शहरातील भौगोलिक आणि ऐतिहासिक जे पर्यटन स्थळं आहेत त्यातील सुधारणा आणि जव्हार शहरामध्ये मिळालेल्या जव्हार शहराला ब पर्यटन स्थळाचा दर्जा याच्यात अजून आणखीन वाढ करण्याचा प्रयत्न चालू राहील. जव्हार शहरातील पाण्याचा प्रश्न गेल्या 10 वर्षापासून रखडलेला आहे. मागे 10 वर्षापासून ज्यांच्या हातात सत्ता दिली होती त्यांच्या हातून रखडलेली सगळी कामं पूर्ण करणे सर्वप्रथम. त्यानंतर जव्हार शहरातील गटारी, रस्ते यांचा प्रश्न आणि नागरिकांच्या मूलभूत गरजा, सर्वसामान्य नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करणे हा जव्हार शहराचा प्रथम हेतू राहील. आणि हाच विश्वास लोकांना आहे का हे सर्व कामं फक्त भाजप करू शकते, म्हणून लोकांचा भाजपकडे जास्त कल आहे. आणि जव्हार शहराची सर्वसामान्य जनता एक हाती सत्ता भाजपला देईल नगर परिषदेवर असा विश्वास आहे. भारतीय जनता पार्टीने मला निवडणूक लढण्याची ही संधी दिली, कारण आमच्या कुटुंबापासूनच जनसेवेचा वारसा आहे. ग्रामीण जव्हार शहरातील जनतेचं जनसेवा करण्याचं नेतृत्व मी करू शकते असा विश्वास पार्टीमध्ये आहे. त्यामुळे मला ही निवडणूक लढण्याची संधी मिळाली आणि पक्षाच्या आणि सर्व पक्षातील कार्यकर्ते आणि आमचे वरिष्ठ नेते यांच्या सहाय्याने आम्ही जव्हार शहराला अव्वल दर्जावर नेऊन ठेवू असा विश्वास आमचा आहे. जव्हार शहर ऐतिहासिक वारसा लाभलेलं शहर आहे. जव्हार शहराला ब दर्जाचा पर्यटन स्थळाचा ब दर्जा मिळालेला आहे. त्यात आणखीन सुधारणा करून, ऐतिहासिक वास्तू सुधारणा करून, पर्यटन स्थळ विकसित करून त्याला अव्वल दर्जावर नेऊन ठेवणे, कारण पर्यटन स्थळांची विकसित झाले तरच इथल्या स्थानिक लोकांना रोजगार मिळेल आणि त्यांची प्रगती होईल.
मागील वर्षात 5 वर्षात असलेला गोंधळाचा कारभार याबद्दल जव्हारची जनता नाराज आहे. त्यामुळे जव्हार नगर परिषद निवडणूक झाल्यानंतर आणि मी नगराध्यक्षपदी आल्यानंतर जव्हार नगरपंचायतीतला कारभार हा पारदर्शक राहील आणि सर्वसामान्य जनतेचा हिताचा राहील. जव्हार शहरामध्ये 2 धरण आणि मुबलक प्रमाणात पाणी असून जनतेपर्यंत पाणी पोहोचत नाही आहे. ते रखडलेली कामे पाण्याचे, त्याच्यामुळे जव्हार शहराची निवडणूक झाल्यानंतर आमची भाजपची सत्ता किंवा आमचं पॅनल पूर्ण नगर परिषदेवर बसल्यानंतर आम्ही सर्वसामान्य जनतेपर्यंत मोठ्या प्रमाणात पाणी, मुबलक प्रमाणात पाणी पोहोचवण्याचा हेतू राहील आमचा आणि परवडेल अशी पाणीपट्टी करण्याचा हेतू राहील.
नगराध्यक्ष पदाच्या भाजपच्या उमेदवार म्हणून पूजा उदावंत यांनी मांडलेल्या भूमिकेबद्दल आपलं मत आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan_Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.